नमस्कार मंडळी. तर आता गणपतीची सुट्टी संपली आहे. संपू नये असं वाटत होतं पण संपली आणि आम्ही परत निघालो आहोत पुण्याला. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि हे आम्ही निघतो पुण्यात. आई आम्हाला बाय करते. Bye bye Ratnagiri. हे पोचलो आहे आम्ही शाहूवाडीत, हॉटेल म्हसोबा पॉईंटला. इकडचं अख्खा मसूर खूप फेमस आहे आणि चव खरंच खूप छान आहे. गरम गरम चपाती आणि अख्खा मसूर नाश्ता केला आहे. ठेचा पण आहे मस्त झणझणीत. हे इथं हॉटेल आहे, हे म्हसोबाचं देऊळ आणि समोरच शाहूवाडी कॉलेज आहे. पुढे आम्ही जेवणासाठी थांबलो आहोत. हे हॉटेल आराम. हे हॉटेल ना मला खूप आवडलं आणि सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे झाडांचा योग्य पद्धतीने वापर करून इथलं वातावरण थंडगार ठेवलेलं आहे. ACची गरज ना फॅनची गरज, नैसर्गिकच. हे बघा, झाडांचा किती छान वापर केलेला आहे. थंडगार हवेत बसून नाश्ता जेवण करण्याची मजा आली. ते ससे आहेत पाळलेले, पण त्या सस्यांकडे बघून मला थोडंसं उदास वाटलं. पुढे दिसतील तुम्हाला, कारण ससा हा प्राणी ना रानात तुरुतुरु धावतो ना, तोच बघायला छान वाटतं. हे बघा, ते शांत बसलेले आहेत ससे, ते पण उदास असावेत कदाचित. आणि पुढे आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो आहोत. खूप कंटाळा आला. तर थोड्या वेळाने घरी पोचूच आम्ही. बाय.